जे विम जे शिवराज जे लवजी मी पॅन्थर सारमी जिल्हा अध्यक्ष गोविंदराज निकाळजे माझ्यासोबत अयोध्या फाउंडेशन युवा जिल्हा अध्यक्ष अमोल भाई मिसाळ तसेच आमचे मार्गदर्शक आर आर जी पाटोळे साहेब आमचा विषय असा आहे की आज ग्रॉन रोड दरगड हॉस्पिटल येथील डॉक्टर गंगा दरगड यांचा परवाना वैद्यकीय परवाना रद्द करण्यात आलेला आहे तरीही त्यांचा हॉस्पिटल चालू आहे विषय असा झाला होता, मा दिदी दिदी होता। की गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या एक म्हणजे दिदी समजा दिदी तिथं मृत्युमुखी झाल्या होत्या कारण की डॉक्टर गंगा दरगड यांच्या निष्काळजीपणाने तो विषय असा झाला होता आणि त्या मृत्यूमुखी झाल्या होत्या तर आमची अशी म्हणजे मा... मागणी आहे शासनाला व आरोग्य खात्याला लवकरात लवकर याच्यावर चौकशी करून तुम्ही लवकरात लवकर दरगड हॉस्पिटल हा बंद करण्यात यावे अन्यथा असं नाही झालं तर आम्ही आमच्या पूर्ण टीमच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन वगैरे करू